चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यात चोरा येथे चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. या संशयास्पद मृत्यूची दखल अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी घेतली आहे. आयोगाला तक्रार प्राप्त होताच आयोगाने आपल्या स्तरावर या प्रकरणाची सत्यता तपासली आणि या प्रकरणात अनेक त्रुटी आढळून आल्यानंतर आयोगाने पीडित कुटुंबियाची भेट नागपूर मुंबईला न घेता थेट त्यांच्या गावात जाऊन घेण्याचं ठरवलं. आयोगाने मृत्यू पावलेल्या मुलीच्या कुटुंबियांची चोरा गावात जाऊन प्रत्यक्ष भेट घेतली. यावेळी तहसीलदार, वरिष्ठ पोलीस अधिकारी, जिल्हा बाल कल्याण विकास अधिकारी, जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांच्यासह चंद्रपूर जिल्ह्यातील संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. अश्विनी आसुटकर या अल्पवयीन मुलीची हत्या की आत्महत्या हे अद्याप स्पष्ट झाले नाही. आरोपी हा बावीस वर्षाचा असून त्या मुलाने तिच्यावर बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणात आणखी सात ते आठ संशयित युवक असून या सर्वांवर पीडित मुलीच्या कुटुंबियांनी संशय व्यक्त केला आहे. अद्यापही इतर संशयित आरोपी मोकाट आहेत. या प्रकरणात राजकीय हस्तक्षेपही झाल्याचे प्राथमिक निदर्शनास आले आहे. त्यामुळे पीडित मुलीला न्याय मिळावा आणि आरोपी मोकाट न फिरता तुरुंगात जावे यासाठी आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांनी प्रशासनाची चंद्रपूर येथेच बैठक घेऊन या प्रकरणाच्या तपासावर बोट ठेवीत पोलीस प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले आणि तपासात कोणतीही हयगय किंवा राजकीय हस्तक्षेप खपवून घेणार नसल्याचे सांगितले. त्याशिवाय या संपूर्ण प्रकरणाचा आणि केलेल्या कारवाईचा अहवालसुद्धा तात्काळ आयोगाला सादर करण्याचे निर्देश दिले. चोरा गावचे हे प्रकरण सध्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरत आहे.